नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. व्हिडिओ स्किप न करता पहा, का तर आज रात्रीतून पावसाचा जोर वाढलेला आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शक्यतो महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून पावसाचा जोर वाढलेला दिसून येतो. साधारणतः इकडे रत्नागिरी, सोलापूरच्या, हैदराबादच्या दिशेने किंवा कर्नाटकाचा वायव्य कोपरा उत्तर भागातून सुद्धा पावसाचा जोर आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागातून पावसाचा जोर आहे. सद्यस्थिती पाहता अकोला, अमरावती, पुसाड, चंद्रपूर मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत. नागपूर, गोंदियाला मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत. नांदेड, आदिलाबाद ह्याही भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग तयार होताना व पाऊस पडताना दिसत आहेत. सोलापूर पट्ट्यातून कर्नाटक बाउंड्री लागत पावसाचा जोर अधिक हळूहळू वाढत चाललेला दिसून येतोय, तयार होतोय पाऊस, अधूनमधून सऱ्या येणार आहेत. आणि इकडे अकोला, अमरावती, पुसाड ह्या भागातून सुद्धा या पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहेत. नंदुरबार, मालेगावला सुद्धा आहे. इकडे रत्नागिरी ते सांगली, परत सोलापूर पट्टा, ह्या पट्ट्यात आज रात्रीतून पावसाची कमी अधिक प्रमाणात जोर असणार आहे. तरीसुद्धा पूर्ण हे पाहूया. सावंतवाडी, रत्नागिरी परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. इकडे गोवा, पणजीला, बेळगाव, निपाणी ह्या साईडला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. रा राजापूर, रत्नागिरीला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगलीचा भाग मध्यम, हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, चिपळूण, सातारा ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कराड, वडूजला हलक्या पावसाची शक्यता आहे. वलसाड, शिलवाड आणि इकडे डाऊन नाशिकला मध हलक्या म पावसाची शक्यता आहे व या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. साक्री, मालेगाव या परिसरात मध्यम ते जोरदार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. जळगाव, मालेगाव, अकोला, अमरावती, लोणार ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे अकोला परिसरातून आणि बाकीच्या ठिकाणी हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. इकडे नगर, बीड ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. रात्रीतून अधूनमधून सऱ्या येत जातील, पाऊस पडत जाईल. त्यानंतर लोणार, पुसाळ, नांदेडला, अकोला याही भागात चांगला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता रात्रीतून बनते. नांदेड, लातूर, अकलूज, सोलापूरला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
आणि इकडे पुढे जाऊन पुसद, लोणारला, चंद्रपूर याही भागात, नांदेडला, आदिलाबादला मुसळधार पावसाची शक्यता आहे, मॉडेल दर्शवत आहे. अमरावती, अकोला, नागपूर ह्याही भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बेटूल हे उत्तर भागातील सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. गोंदिया परिसरात सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. वर्धापर्यंत पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात राहील रात्रीतून. पहाटेचं तापमान सव्वीस सत्तावीस सेल्सिअस उत्तर भागातून आहे. मध्य भागात तेवीस चोवीस पंचवीस आहे आणि दक्षिण भागातून सुद्धा तेवीस चोवीस पंचवीस सेल्सिअस तापमान आहे. एकंदरीत तापमानात हाय ती लेवल टिकून आहे, पण पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. आजचा उद्याचा अंदाज बघूया. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत चला. उद्याही महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. जास्तीत जास्त कर्नाटक आणि उत्तर भागातून पावसाचा जोर चांगला दिसतोय. जालना, नागपूर ह्या जो पट्टा ह्या भागात सुद्धा पावसाचा जोर आहे. मुंबईच्या भागातून सुद्धा कोकण किनार किनारपट्टीला सुद्धा पावसाचा मुसळधार पावसाचा जोर दिसतोय. तरीसुद्धा आपण सविस्तर पाहूया. कर्नाटक भागातून किंवा हलक्या मध्यम पावसाच्या सरी येतील. सविस्तर पाहताना असं दिसतं, सावंतवाडी, गोवा, रेवणा, बेळगावचा पश्चिम भाग मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्या आहे. सावंत सावंतवाडी ते राजापूर, परत कोल्हापूरचा पश्चिम भाग ह्याही भागातून, निपाणी पश्चिम भाग ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, चिपळूण ह्याही भागात मध्यम ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. वडूज, विटा, सांगली याला हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. गोरेगाव परिसर, चिपळूणमध्ये गोरेगाव मध्यम ते अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. जेजुरी, बारामती, वडूज ह्याला ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. गोरेगाव ते खोपोली ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे, खेड, जेजुरी ह्या भाग हलका, डाहून परिसरात मध्यम जोरदार पाऊस. मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर मध्यम ते जोरदार पाऊस. जुन्नर जुन्नर ह्याही परिसरात, सिलवाड, दाहून, नाशिक, मनमाड ह्या क इगत ह्याही भागात हलका मध्यम पाऊस. वाडा, इगतपुरीला मध्यम ते जोरदार पाऊस. वलसाड, सिल्वास, मालेगाव, नाशिक, सिलवाड हवा परिसरात हवा परिसरात मध्यम जोरदार आहे पावसाची शक्यता. आजच्या तुलनेत उद्या जास्त पाऊस दिसत आहे. मध्यम जोरदार मध्यम जोरदार असा पाऊस काहीसा ठिकाणी आहे. हलक्या ठिकाणी क्वचितच पाऊस उद्या पडणार आहे. मध्यम ते जोरदारच पाऊस पडणार आहे. आणि नं नाव नवापूर, नंदुरबार, साक्री या भागात उत्तर भागातून थोडासा पावसाचा जोर म्हणजे साधारण कमी वायव्य भागातून. आणि इकडे इकडे पूर्व भागातून येताना सुद्धा महाराष्ट्राच्या पावसाचा जोर वाढलेला आहे. नगर, श्रीरामपूर, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, डाहून ह्याही परिसरात आता मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता हे मॉडेल दर्शवत आहे. आणि जेजुरी, वडूज ह्याही भागात मध्यम हलका पाऊस दर्शवते. एकंदरीत पाहता सांगली, कोल्हापूर, निपाणी, कोल्हापूरचा पूर्व भाग, निपाणी, सांगली, सांगलीचं थोडंसं मध्यम दाखवत आहे. जत, रबकवी, बनटी ह्या भागात मध्यम ते हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. डाहून, बारामती, इंदापूर, पंढरपूर, बार्शी ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर, अहमदापूर काही ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. जालना, लोणार, जिंतूर, मजलगाव, परभणी, हिंगोली ह्याही भागात आणि शिडोल, चिखली, लोणार, वाशिम, अकोला, खामगाव, जालना ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची उद्या शक्यता आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाचं प्रमाण पूर्वेकडून पण जास्त आहे आणि पश्चिमेकडून पावसाचे प्रमाणसुद्धा जास्त आहे. शिरोळ, चिखली, लोणार, खामगाव, अकोला ह्या भागात अति मुसळधार पाऊस पडायची शक्यता मॉडेल सांगत आहे. आणि इकडे पुसाड, यवतमाळ, करंजा, वाशिम परिसरात हलका ते मध्यम पाऊस शक्यता उद्या सांगत आहे. एकंदरीत अचलपूर, अरविया, वारुड ह्याही भागातून, वर्धा वगैरे आहे, गोंडली ह्याही भागातून मध्यम ते जोरदार पाऊस आहे. अचलपूर, बेटूल, वारुड, सो सासूर हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत संपूर्ण भागातून पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या आता जे नावं राहिलेली सुद्धा आहेत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता सर्वत्र आहे. काहीच ठिकाणी हलकासा पावसाची शक्यता आहे. उद्या आजच्या तुलनेत उद्या पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी जरा थोडंसं सावध असलेलं चांगलं आहे. का तर पावसाचा जोर, स्थानिक वातावरण कसा बनेल ते काय सांगता येत नाही. धन्यवाद.